श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 4 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. प्रपंचात पुरे पडत नाही, याला काय करावे? महाराजांचं उत्तर, माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो. आपण रामाशी लबाडी करतो. आपण त्याच्याशी खरेपणाने वागलो तर तो आपले ब्रीद राखतो. आपल्यावर प्रसंग आला असता राम उडी घालतो व आपली लाज जाऊ देत नाही. तो आपल्याला श्रीमंत करणार नाही, पण जेवढी आपल्याला जरुरी आहे तेवढेच देईल. हा माझा अनुभव आहे. प्रश्न क्रमांक 2. घरात कसे वागावे? महाराजांचं उत्तर, आपल्या अंगी सहजता यावी. अमुक एक गोष्ट करा किंवा करू नका असं हट्टानं न म्हणता आपण घरात राहावे. जसे घडेल तसे घडू द्यावे. देह असा प्रारब्धावर टाकणे मला फार आवडते. आणि मुख्य म्हणजे साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. प्रश्न क्रमांक 3. महाराज, माझ्यातले दोष मला समजतात, पण कमी करेन म्हणून ते कमी होत नाहीत. आता तुम्हीच यावर उपाय सुचवा. महाराजांचं उत्तर, आपण आपले दोष मुद्दाम कुठे आणलेले असतात? अनेक जन्मांच्या कर्माचे ते फळ आहे. ते एकदम कसे निघतील? ते नामानेच हळूहळू जातील. पण या जन्मात तरी आपण त्यात भर घालू नये. प्रश्न क्रमांक 4. पूर्वी झोपेची गोळी घेऊन तरी झोप येत होती, हल्ली तीही येत नाही, तर काय करता येईल? महाराजांचं उत्तर, झोप न आल्यास झोप येईपर्यंत नामस्मरण करत पडून राहावे. झोपेच्या गोळीपेक्षा नैसर्गिक झोपेने जास्त समाधान होते. उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.